ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, तुम्हाला एक महत्वाचं सांगतोय. आता सध्या चैत्र महिना सुरू आहे. आणि प्रत्येक वर्षी मी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये जे का लहान मुलं असतात, 12 वर्षाच्या आतील मुलं असतात, त्यांना भोजन द्यायला सांगत असतो, जीव घालायला सांगत असतो. आणि ज्यांना जमत नाही तुमच्या तिथे घरी घालायला, त्यांना इथे का आपल्याकडे आमुषाला, चैत्र महिन्यातील आमुषा असते, त्या आमुषाला आपण मुले जीव घालतो, त्यांना दान धर्म दक्षिणा देतो. तर आता ही गोष्ट का करायची मी वारंवार सांगतो, परत पण ही आता सध्या कुणाला माहीत नसतं, नवीन असतात कुणी, अगर त्या कुणाला जुन्यांना आठवण बी नसते, त्यांच्यासाठी सांगतो मी. जर आपल्या घरामध्ये, नीट व्यवस्थित ऐका, जर आपल्या घरामध्ये तुम्हाला स्वतःचा अथवा पूर्वी कधी गर्भपात झाला असेल अथवा काही कारणास्तव गर्भ तुम्हाला खाली करावा लागला असेल, एक दुसरी गोष्ट, तुमचं वर्षा 6 महिन्याचं मूल तुमच्या घरामध्ये अथवा तुमचं कुणाचं जर मृत्यू पावला असेल, त्याच्यानंतर त्यापेक्षा मोठं अथवा कुणाचं म्हणजे लग्नच झालं नाही अशी व्यक्ती जर घरामध्ये वारली असेल, तर अशा गोष्टी आहेत, त्याला आपण मुंजाचा दोष लागला म्हणतो. आणि या मुंजाच्या दोषामुळे घरामध्ये कलह निर्माण होतो, घरामध्ये नवरा बायकोचं पटत नाही, मुलं आईवडिलाशी नीट वागत नाहीत. आलं लक्षात? घरामध्ये आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढतं. कुणी बी अगर घरात जाळपोळ करण्याचे, अगर घरामध्ये सतत आजारी पडण्याचे, अगर घरातील एखादी व्यक्ती, मूल अथवा वयस्कर माणूस घरातून निघून जातो, घरात राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लग्न पण होण्या जरा अवघड जातं. आणि ज्यांची लग्न झालीत त्या दोघा नवरा बायकोचं पटत नाही, सतत भांडण लागतं, घटस्फोटाचे प्रमाण वाढतं आणि ते घटस्फोट होतात. अशा वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. तर हे समस्या कशा होतात? जी व्यक्ती तुमच्या घरातील मुलगा आहे, म्हणजे होता पूर्वी, त्या मुलाचं लग्न झालेलं नव्हतं, म्हणून त्याचा अतृप्त आत्मा हा तुमच्या घरामध्ये फिरत असतो. आणि तो अतृप्त आत्मा त्याचं लग्न झाल्यामुळं, तुमचं लग्न झालेलं असतं, त्याला ते संसार तुमचा पाहवत नाही, तुम्हा नवरा बायकोचं बोलणं त्याला आवडत नाही, तुम्ही प्रेमानं एकामेकाला बोललेलं त्याला जमत नाही, म्हणून दोघांमध्ये दुरावा निर्माण करतो, भांडणं निर्माण करतो, तुम्हाला नवरा बायकोचं पटूच देत नाही, कारण त्याला ते खपत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती व्यक्ती गेल्यामुळं घरामध्ये त्याच्या नावानं काही केल्या जात नाही अथवा काही, त्याच्यामुळं ते घरातील इतर लोकांना सुद्धा त्रास देतो. घरातील मुलगा आई वडिलाशी नीट बोलत नाही, सतत बाहेर बाहेर करतो आणि कंटाळून कंटाळून गायब सुद्धा होतो, पळून जातो, घरातून निघून जातो अथवा आत्महत्या करतो. बऱ्याच अशा भानगडी निर्माण होतात. घटस्फोट होण्याची शक्यता असते, अगर होतात बी. म्हणजे एकंदरीत जी आपलं कुटुंबामधील जी सुख समाधान असतं ते मिळत नाही, पैशाला पैसा टिकत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे सतत संघर्ष, कालवा घरामध्ये. तर अशा गोष्टी जर तुमच्या घरामध्ये होत असतील तर त्यावर एक प्रभावी उपाय म्हणजे आता चैत्र महिन्यामध्ये 12 वर्षाच्या आतील मुलं कमीत कमी 5 आणून आपल्या घरी आणावे, त्यांची पूजा करावी, त्यांना जेवण द्यावं, त्यांना वस्त्र द्यावे आणि काय घडन ती दक्षिणा द्यावी, त्यांचं दर्शन घ्यावं. तर ही गोष्ट शनिवारी करायची असते. आणि जरी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये नाही जमलं तर श्रावण महिन्यामध्ये तरी करत जा. आणि तुम्हाला कोणाला असाच त्रासच असेल तर नियमितपणे कमीत कमी 11 शनिवार तरी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावं, पूजा करावी, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवावा. त्यामुळं हा दोष कमी होतो आणि घरामध्ये जो कलह चाललेला आहे, जो भांडण तंटे चाललेले आहेत ते कमी होतात. तर तुम्हाला आठवण करून देतो की आता सध्या चैत्र महिना चालू आहे, तर तुम्ही तुमच्या घरी आता येणाऱ्या शनिवारी तुम्ही मुंजा जी मुले मुंजा म्हणजे लहान मुलं असतात त्यांना जीव घाला आणि मुंजाची उपासना करा, म्हणजे त्याला अभिषेक करा, पूजा करा, पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तुमच्या घरापाशी आसपास कुठं असेल तर मुंजाचा अभिषेक करून घ्या. एवढं मी तुम्हाला सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि समजा तुम्हाला काहीच अडचणच असेल, काही अडचण, काही तुम्हाला समजा शहरात असताल त्यांना ही विधी करता येत नाही, काही अडचणी असतील, अगर करू शकत नसतील तर आपल्याकडे समजा प्रत्येक श्रावण महिन्यात आणि चैत्र महिन्यामध्ये अमावस्येला हा विधी केला जातो. मुलांना जीव घातल्या जातं, भोजन दिल्या जातं, दान धर्म दक्षिणा दिल्या जाते. जर तुम्हाला नाही जमलं तर आमच्याकडे म्हणजे समजा संपर्क करा आणि की बाबा आम्हाला मुंजे जेवू घालायचे तर आमच्याकडे काही जमत नाही, तुम्ही तिथे घालू शकताल का? तर आपल्याकडे इथे सुविधा असते. फक्त शेवटच्या म्हणजे चैत्र महिन्यात शेवटी अथवा श्रावण महिन्याच्या शेवटी आमुष्याला हा विधी केला जातो. तर तुम्ही तसं फोनवर अथवा मेसेज करून सांगा, तुमचा तो विधी केला पण जाईल. तसं कमी दक्षिणा वगैरे असते, काही एवढा खर्च नसतो जोरात. तुम्हाला नसेल जमत तर, आणि जमलं तर खूप चांगलं, शक्यतो तुम्ही तुमच्या तिथंच करावा. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.